सिन्नर तालुक्यातील खंबाळे येथील समृद्धी महामार्गावर दिनांक 6 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास सेक्टर 12 या खंबाळे शिवारात अपघात झाला. मुंबईहून संभाजीनगरच्या दिशेने अवजड लोखंडी पत्र्याचे सीट घेऊन जाणाऱ्या कंटेनर क्रमांक MH 20 EL 0977 या ट्रकला पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या NL 01 AG 4685 या ट्रेलरने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने कंटेनरची केबिन तुटून थेट खाली कोसळली. पाठोपाठ पत्र्याचे सीट देखील वजनामुळे खाली आले. त्यात कंटेनर चालक समी मोहम्मद अनवर अली, राहणार लहरा, पोस्ट लहरा, सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश याचा जागीच मृत्यू झाला. ट्रेलर चालक जखमी झाला असून त्यास उपचारासाठी रुग्णवाहिकेने रुग्णालयात दाखल केले आहे. घटनेची माहिती मिळताच वावी पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. अधिक तपास पोलीस हवालदार कदम करत आहे.